yawal शहरात नगरपालिकेच्या माध्यमातून करोडो रुपये खर्च करून विविध बगीचे उभारण्यात आले आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या बगीच्यांच्या देखभाल दुरुस्तीचे टेंडर हे काढले जाऊन मक्तेदाराची नेमणूक करण्यात आली नाही, म्हणून हे बगीचे आता दयनीय अवस्थेत आले आहे. यातील खेळणी तुटली आहेत व अनेक वृक्ष जळत आहे, यामधील लॉन देखील जळत आहे. तेव्हा या बगीच्याच्या संदर्भातील जनसमस्या याचा आढावा दिनांक तीस april बुधवार रोजी दुपारी अडीच वाजता घेण्यात आला. यात माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील यांनी नगरपालिकेने जर तातडीने याबाबत लवकर मक्तेदार नेमणूक केला नाही तर आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करू असे सांगितले आहे. yawal नगर परिषदच्या वतीने शहरात विविध ठिकाणी बगीचे विकसित करण्यात आले आहे. करोडो रुपयाचा निधी या बगीच्यांवर खर्च करण्यात आला आणि सुसज्ज बगीचे उभारण्यात आले. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या बगीच्यांची देखभाल दुरुस्तीच होत नाहीये. देखभाल दुरुस्तीचा मक्ता हा काढण्यात आला, मात्र मक्तेदार नेमणूक करण्यातच आली नाही, म्हणून आता हे बगीचे शेवटची घटका मोजताना दिसत आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून या बगीच्यामध्ये लावण्यात आलेली खेळणी ही नादुरुस्त झाली आहे, वृक्ष जळत आहे, लॉन जळत आहे. तेव्हा तातडीने मक्तेदार नेमणूक करून येथील ही समस्या सोडवण्यात यावी अशी मागणी आहे. तर या संदर्भात माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करीत तातडीने बगीच्यांची समस्या सोडवली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करू असे म्हटले आहे. तर याबाबत नगरपालिकेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता नगरपालिकेच्या अभियंता व मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर।
हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
आमच्या yawal शहरातील बगीचे खराब झाले आहे.
बगीच्यातले खेळणे,
बगीच्यातले खेळणे नादुरुस्त झाले आहे.
हां, मग आपल्याला काय वाटतं, काय केलं पाहिजे नगरपालिकेने?
नगरपालिकेने त्याला दुरुस्त करावी व लहान मुलांसाठी खेळण्याची सोय करून देण्यात यावी, अशी नगरपालिकेला विनंती करण्यात येत आहे.
yawal शहरातील बगीचे खराब होत आहे व तिथले झाडे सुकत आहे व खराब होत आहे.
तर काय वाटतं, नगरपालिकेने काय केलं पाहिजे?
सुधारणा करावी.
अतुल भाऊ, गेल्या काही महिन्यांपासून yawal शहरातील जे काही बगीचे आपण आपल्या कार्यकाळात विकसित केलेले होते त्यांचा देखभाल दुरुस्तीचा कॉन्ट्रॅक्ट हा संपलेला आहे. त्यामुळे दयनीय अवस्थेत हे बगीचे झालेले आहेत आणि देखभाल दुरुस्ती होत नसल्यामुळे तेथील अ, अनेक साहित्यांची नासधूस, त्याचप्रमाणे जे त्या ठिकाणी वृक्ष आहेत ते जळत आहेत आणि परिस्थिती दयनीय आहे. काय सांगाल?
साधारणपणे मी नगराध्यक्ष असताना माझ्या कार्यकाळामध्ये yawal शहरातील विस्तारित भागात आणि शहरातील काही भागामध्ये दहा ते अकरा बगीचांची निर्मिती आपण त्या कालखंडामध्ये केली होती. खरं म्हणजे प्रत्येक बगीचाला ओपन स्पेसला कंपाऊंड करणे, त्या ठिकाणी बगीचा निर्माण करणे, त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक तयार करणे, लहान मुलांसाठी खेळणे त्या ठिकाणी उभारण्यात आले होते. लाखो रुपये, एक एक बगीचा बावन्न लक्ष, अडतीस लक्ष, अठ्ठ्याण्णव लाख, त्यानंतर बहात्तर लक्ष असे वेगवेगळ्या लाखो रुपयाचे, म्हणजे टोटल एकत्र जर केले तर करोडो रुपयाचे बगीचे या शहरामध्ये उभे राहिले. सुरुवातीच्या कालखंडामध्ये पाच वर्ष बगीचांची निर्मिती झाल्याच्यानंतर त्या ठिकाणी मेंटेनन्स देखील नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी होत होता. परंतु जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये ज्यावेळेस नगरपालिकेचा या मेंटेनन्सचा निविदा ज्यावेळेस संपली त्यावेळेस नव्याने निविदा करावी म्हणून मी पत्र दिलेलं होतं. साधारणपणे आज चौदा ते पंधरा महिने झाले, परंतु नगरपालिकेने कधी ऑफलाईन टेंडर तर कधी ऑनलाईन टेंडर असं वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी निविदा प्रसिद्ध केल्या. मात्र आज तागायत आज april महिन्याची शेवटची तारीख आहे. साधारणपणे चौदा ते पंधरा महिने झाले या ठिकाणी नगरपालिकेच्या बगीचांचं मेंटेनन्स न होत असल्यामुळे त्या ठिकाणच्या बगीचाचं लॉन त्या ठिकाणी जळालेलं आहे, खेळणे नादुरुस्त झालेले आहे, खेळण्याची नासधूस झालेली आहे. नगरपालिकेचे अभियंता या आणि मुख्याधिकारी यांना वेळोवेळी मौखिक स्वरूपामध्ये सूचना केल्या, त्याचबरोबर लेखी स्वरूपामध्ये देखील आपण त्यांच्याकडे या ठिकाणची मागणी केली, परंतु निगरगट्ट प्रशासनाचा अनुभव आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. खरं म्हणजे ज्या कामांमध्ये मलिदा मिळेल त्या कामांच्या निविदा काढणे आणि त्याच्या मागे पाठीमागे पडणं अशा प्रकारे प्रशासन या ठिकाणी काम करत आहे. परंतु लाखो आणि करोडो रुपये नागरिकांच्या करातून या ठिकाणी खर्च झालेला आहे. नागरिकांच्या सोयीसाठी आणि त्यांच्या मनोरंजनासाठी, बालकांच्या मनोरंजनासाठी आपण हे बगीचे या ठिकाणी उभारले होते, जेणेकरून शहराच्या सौंदर्यामध्ये देखील भर पडेल. परंतु नगरपालिकेच्या उदासीन धोरणामुळे या ठिकाणचे बगीचे या ठिकाणी नेस्तनाबूत होण्याच्या परिस्थितीमध्ये आज आहे. साधारणपणे आठवडाभर आणखी आपण वाट पाहू आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे निश्चितपणे व्यक्तिशः मुख्याधिकारी आणि त्या विभागाचे इंजिनियर यांची तक्रार आपण त्या ठिकाणी करणार आहे. त्यांच्या पगारातून हे पैसे वसूल केले जावे अशी आपली मागणी राहणार आहे.